Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
बाजार समितीच्या सभापतीसह बारा संचालकांवर गुन्हे दाखल. सुरक्षा रक्षकांच्या नावावर खोटी बिले काढण्याचा आरोप, सर्व आरोपी झालेत फरार. खोटी बिले तयार करून त्याला मंजुरात दिल्याच्या आरोपावरून khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीसह बारा संचालक व चार कर्मचाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या ही बाजार समिती काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्व आरोपी संचालक फरार झाल्याचे समजते. सुरक्षा रक्षकांच्या नावावर खोटी बिले तयार करून बत्तीस लाखाचा अपहार केल्याच्या तक्रारीवरून khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्यासह एकूण बारा संचालकांसह चार कर्मचाऱ्यांवर khamgaon पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.